विमानतळावर तुमचे लगेज स्कॅन करताना तुम्हाला बॅगमधील लॅपटॉप काढण्याची विनंती केली जाते. यामागे कारण काय आहे ते आपण पाहूया. जेव्हा तुमचा लॅपटॉप बॅगेत असतो तेव्हा तो एक्सरे स्क्रीनवर एका मोठ्या दाट भिंतीसारखा दिसतो. लॅपटॉपमध्ये असलेली ही दाट बॅटरी आणि धातूचे आवरण असल्याने चार्जर, पेन किंवा नाण्यासारख्या इतर लहान लहान वस्तू पूर्णपणे लपल्या जातात. स्कॅनवर अशा काही गोष्टी लॅपटॉप असल्याने दिसत नाहीत. सुरक्षा अधिकाऱ्यांना अनेकदा एक्सरे स्क्रीनवर ह्या गोष्टी न दिसल्याने, भिंतीसारखी सावली दिसल्याने संशयास्पद वाटू शकते. म्हणूनच तुमचा लॅपटॉप काढून टाकल्याने ही सावली निघून जाते आणि त्यामुळे स्कॅनरला बॅगेत असलेल्या इतर गोष्टी स्पष्टपणे दिसतात. बॅटरीच्या धोक्यांव्यतिरिक्त लॅपटॉपचा गैरवापर देखील अनेकदा करण्यात आलेला आहे. बऱ्याच प्रकरणांमध्ये तस्करांनी ड्रग्ज किंवा इतर धोकादायक वस्तू लपवण्यासाठी लॅपटॉपचे आवरण पोकळ केले आहे किंवा भाग बदलून त्यात वस्तूंची तस्करी केली आहे. त्यामुळे अशी गुन्हेगारी वाढू नये यासाठी देखील तुमचा लॅपटॉप काढून घेण्यात येतो. लॅपटॉपमध्ये पॉवरफुल लिथियम आयन बॅटरी देखील असते. या बॅटऱ्या खूप सेन्सिटिव्ह असतात किंवा जर त्या खराब झाल्या किंवा जास्त गरम झाल्या तर बॅगेत आग लागण्याचा धोका देखील निर्माण होऊ शकतो. जेव्हा लॅपटॉप स्वतंत्रपणे स्कॅन केला जातो तेव्हा अधिकारी बॅटरी खराब झाल्याची कोणतीही चिन्हे काळजीपूर्वक तपासली जातात का नाही हे बघतात आणि हा एक सुरक्षा उपाय आहे जो तुमचा लॅपटॉप बॅगमध्ये असल्यास चेक करणे कठीण होते, त्यामुळे तो लॅपटॉप काढूनच चेक करतात.